आणि मी आपल्याला सुरुवातीलाच आपल्या जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड, निरोगी, दीर्घ आयुष्य लाभो. आपल्या मनातील असणाऱ्या प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी, आपल्या सगळ्यांच्या स्वहस्ते या पंचायत समिती गणातलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन लोकार्पण सोहळा.
आणि ती ताकद देत असताना तुमचं आमचं सर्वांचं प्रेम त्यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये तालुक्याच्या आणि राज्याच्या दिलं, त्याप्रमाणे यापूर्वी या पंचायत समिती गणाचं नेतृत्व केल्यामुळं मी आपला सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. या ठिकाणी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या मला चार वेळा या ठिकाणी भेट दिली, पाहिलं. त्या ठिकाणी रमेश खिलारी असतील, आमचे बेनके साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं कामाची नो काम करत असताना बाळासाहेब बेनके या ठिकाणी आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, पण त्यांनी पाहिलं की आमच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेला उत्साह आणि त्यांच्या असलेलं तुमच्यावरती प्रेम आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या साऱ्या गोष्टी आज घडत आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की एखादं काम किती चुटकीसरशी व्हावं याचं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर दोन महिन्यापूर्वी आमच्या पतसंस्थेला जिल्ह्याचं कार्यक्षेत्र मिळावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी साहेबांचा प्रस्ताव दिला आणि दोन महिन्यामध्ये आठ दिवसापूर्वीच आमच्या आमच्या पतसंस्थेला जिल्हा कार्यक्षेत्र त्या ठिकाणी मंजूर झालं. म्हणजे एखाद्या नेत्याची ताकद, एखाद्या नेत्याचं सरकार दरबारी असलेलं वजन याचा वापर जर तुम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने करून घेतला तर त्याची प्रचिती किती झटपट आपल्याला ते काम मंजूर होण्यामध्ये होते याचं एक आम्हाला उदाहरण आज आजच्या निमित्तानं तुम्हाला आपण जर त्या कामाचं भूमिपूजन आज उद्घाटन केलं तर महायुतीच्या माध्यमातून जवळजवळ तिथं एक कोटी रुपयाच्या कामाचं बोर्ड आम्ही त्या ठिकाणी लावलेला आहे, व्हॉट्सअपला तो सोडलेला आहे. आणि म्हणून आजच्या या कार्य कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे.
विशेष नाही तर वर्षाला आपण व्यासपीठावरती या आणि आपल्याला देखील शंभर टक्के भरले, त्यामुळे मला इथं.
आजच्या आज तसं जर बघितलं तर चार पाच दिवसापूर्वी वळतीकर ग्रामस्थ आणि शिवाजीराव लोंढे साहेबांनी या ठिकाणी संकल्पना मांडली. बाळासाहेब भेंडे नाना असतील, बाकी सगळी मंडळी असतील, त्यांनी त्या ठिकाणी अनुमोदन दिलं आणि आपण सर्वांनी साहेबांना विनंती केली आणि साहेबांना विनंती केल्यानंतर आज ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं गेलं. नियोजन करत असताना लौकीपासून भागडीपर्यंत जे वीस बूथ आहेत त्या वीस बूथमध्ये जे वीस बूथ प्रमुख आहेत आणि वीस बूथमध्ये जी कमिटी आहे आणि त्या गावचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत यांनी सर्वांनी या ठिकाणी येण्याचं आणि साहेबांचा विचार ऐकण्याचं आणि साहेबांना आश्वासित करण्याचं की साहेब आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे जर मी बोलतो हे जर बरोबर असलं तर सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी एक उजवा हात वर करा. महिला सगळ्यांनी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, ते नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे.
विजय असो. विजय.
अरे ह्या पंचायत समितीतलं रक्ताचं, भावनेचं, नातेवाईक स्वरूपातलं नातं असेल तर ते भागडीपासून लौकीपर्यंत प्रत्येक कुटुंबामध्ये साहेबांचं राहिलेलं आहे आणि साहेबांचं कसं राहिलेलं आहे हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे.
म्हणजे रात्रीची रात्रीची वीज जायची, वावरामध्ये माणूस गेला की लाईट गेली. मी स्वतः साहेब तीन वेळ त्या ठिकाणी मोर्चे काढले पार्टीचा अध्यक्ष असताना. म्हणजे वीज खातं अडचणीत आलं आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा निर्णय घेतला, जे खातं कोणी घेत नव्हतं ते नामदार साहेबांना ऊर्जा मंत्रीपद दिलं आणि आज लाईटची अवस्था तुम्ही पाहताय. आणि आणि म्हणून साहेब मला असं वाटतं, वैयक्तिक माझं मन मला सांगतंय की आता राज्यामध्ये परिस्थिती थोडी बदललेली आहे आणि या परिस्थितीमध्ये राज्य जर यशस्वीपणे कोणी चालू शकत असेल तर तुम्ही ज्याला मतदान करणार, ज्याला आमदार करणार, तोच माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकते, मला त्या ठिकाणी वाटतंय. आणि साहेब सध्या यात्रा चालू झाल्यात, काही मंडळींना आमदारकीची स्वप्न पडायला लागली, परंतु मी काल युट्यूबला पाहिलं काही आपल्या महिलांना सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी न्यायला लावलं आणि त्यातली एक महिला म्हणत होती, मी सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला आले पण मातेला साकडं घातलंय की मी ज्याला मतदान करणार तो या तालुक्याचा आमदार मुख्यमंत्री व्हावा, नामदार वळसे पाटील साहेब मुख्यमंत्री व्हावे. ही जर प्रत्येक सामान्य महिलेची भूमिका जर त्या ठिकाणी असेल तर निश्चित प्रकारे आपलं मतदान वाया जाऊन देऊ नका. सभापती पोटतिडकीने बोलत होते की हा मतदारसंघ वळसे पाटलांच्या बरोबर आहे. सभापती साहेब शंकाच नाही, ज्या माणसाने रात्रीचा दिवस केलाय, राज्यामध्ये शंभर रुपये आले तर त्यातले वीस रुपये आंबेगाव तालुक्याचे तालुक्यासाठी आणले, त्या माणसाला निश्चित प्रकारे या तालुक्याची जनता विसरणार नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आता आढळराव पाटील आणि वळसे पाटील एकत्र आले. या तालुक्यामध्ये जर विकास करायचा असेल, पुन्हा एकदा या ठिकाणी या तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपये आणायचा असेल, मी ज्या परिसरामध्ये राहतो त्या लोणी धामणी परिसरामध्ये आम्हाला प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही. साहेबांनी त्या ठिकाणी मी बघितलंय की येत्या दोन तीन वर्षामध्ये शंभर टक्के महासागर पाणी पुरवठा योजना पूर्ण होणार, आमच्या सात गावांना पाणी मिळणार. कारण मी स्वतः त्या ठिकाणी डोळ्याने पाहिले, भीमाशंकर परिसरामध्ये पाच दहा पाच दहा गावांना पाणी नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमचं मतदान करणार, जसं तुम्ही या ठिकाणी चोवीस तास पाण्यामध्ये राहताय, आमची सुद्धा अपेक्षा आहे की आम्हाला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या मंडळींना विनंती करणार आहे की कसलाही विचार करू नका, भावनिकतेला बळी पडू नका. जी जी कामं झाली ती नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. त्यामुळं मतदान करताना जसा आज जल्लोष आहे तसा जल्लोष एका सगळ्यांनी ठेवा, आपापल्यातले मतभेद बाजूला ठेवा आणि या तालुक्यामध्ये मागच्या वेळेपेक्षा जास्त मताने आमदार साहेब विजयी झाले पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.